जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 224. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. साई वडा या हॉटेलामध्ये मी शेकोटीची ड्युटी करत होतो. कोरोना संपत आला होता, जवळजवळ संपलाच होता. त्या ठिकाणी माझी ड्युटी असायची. त्याच्याच बाजूला एक छानसं ज्ञानेश्वरांचं मंदिर होतं, माऊलीचं मंदिर होतं. तिथे आश्रम होता. त्या ठिकाणी छोटी छोटी मुले त्या आश्रमामध्ये शिकवली जायची आणि त्यांना लहानपणापासूनच त्या शाळेमध्ये, त्या आश्रमामध्ये टाकल्यामुळे ते त्या ठिकाणी भजने, गायक, मृदुंग कसे वाजवणे याची कला अवगत करून घेत होते आणि त्यांना महाराज ते शिकवत होते. ते छोटी छोटी मुले त्या ठिकाणी ते सर्व कला अवगत करून घेत होते. प्रत्येकाचं ते भजनातील आवड, हरिपाठ हे सर्व त्या ठिकाणी ते शिकून घेतलं असल्यामुळे मीही त्या ठिकाणी जात असे. माझ्या कामाच्याच बाजूला ते आश्रम असल्यामुळे, ज्ञानेश्वराचं मंदिर असल्यामुळे मलाही ते भाग्य मिळत होतं, मलाही ते पुण्य मिळत होतं. मी आवर्जून त्या ठिकाणी जात असे आणि त्या लहान मुलांची, काही तर इतके लहान होते की ते बोबडे बोलणे आणि ते हरिपाठ वगैरे म्हणणे, ते ऐकण्यास फार मधुर असे आणि कानाला उल्लसित करणारे होते, मनमोहित करणारे होते. बरेच लांबून लांबून त्या ठिकाणी आश्रमामध्ये मुले आलेली होती आणि ते त्याच ठिकाणी राहायची. तिथेच आश्रमामध्ये राहत असत आणि शाळेमध्येही त्याच ठिकाणी निमगावमध्ये शाळेत जात असे. 40-50 मुले एक कतार करून सकाळीच हरिपाठ वगैरे देवदर्शन करून मग 10 वाजता एका लाईनीत निमगावमध्ये 1-2 किलोमीटरचं अंतर असेल त्या ठिकाणी पायी पायी जात असू. ते पाहताना सर्व लहानपणच्या आठवणी ताज्या व्हायच्या आणि खरोखरच असे वाटायचे, एवढी एवढी चिमुरडी मुले घर सोडून, आईबापाला सोडून, सर्वांना सोडून ह्या ठिकाणी परिश्रम घेत आहे, माऊलीचं जय जयकार करत आहे.